नमस्कार शेतकरी मित्रांनो, बळीराजा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण आत्तापर्यंत आलेले महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा बाजारावर बघणार आहेत. तत्पूर्वी आपल्याला छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर मग बघूया सविस्तर माहिती. प्रथम बाजार समिती मंचर येथे 11,530 क्विंटलच्या वकाली कमीत कमी भाव मिळाला 800, जास्तीत जास्त भाव मिळाला 1700, सर्वसाधारण भाव मिळाला 1250 रुपये. पुढील बाजार समिती जुन्नर आळेफाटा येथे 16,955 क्विंटलच्या वकाली कमीत कमी भाव मिळाला 800, जास्तीत जास्त भाव मिळाला 2110, सर्वसाधारण भाव मिळाला 1700. पुढील बाजार समिती कोपरगाव येथे लाल कांद्याच्या वकाली 9660 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 500, जास्तीत जास्त 1400, सर्वसाधारण भाव मिळाला 1260 रुपये. पुढील बाजार समिती पारनेर येथे लाल कांद्याच्या वकाली 24,513 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 200, जास्तीत जास्त भाव मिळाला 1800, सर्वसाधारण भाव मिळाला 1350 रुपये. पुढील बाजार समिती राहता येथे लाल कांद्याच्या वकाली 1222 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 500, जास्तीत जास्त भाव मिळाला 1600, सर्वसाधारण भाव मिळाला 1300 रुपये. पुढील बाजार समिती पुणे येथे लोकल कांद्याच्या वकाली 25,347 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 600, जास्तीत जास्त भाव मिळाला 1700, सर्वसाधारण भाव मिळाला 1150. पुढील बाजार समिती कोल्हापूर येथे 10,859 क्विंटलच्या वकाली कमीत कमी भाव मिळाला 500, जास्तीत जास्त भाव मिळाला 2300, सर्वसाधारण भाव मिळाला 1400 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. असे होते आतापर्यंत आलेले कांदा बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान. धन्यवाद.